एखादा IPLचा सामना जसा अटीतटीचा असतो, त्यापेक्षा हजार पटीनं अधिक अटीतटीची लढाई पंकजा मुंडे आणि बजरंग सोनवणे मध्ये बघायला भेटत आहे. मित्रांनो, आतापर्यंत 27 फेरीचं मतदान मोजून झालेलं आहे. 27 फेरीच्या शेवटी पंकजाताई फक्त 7,000 मतांनी लीडवर आहेत. टोटल बीडमध्ये 32 फेऱ्या आहेत, तर हे डिफरन्स खूपच कमी असल्यामुळे पंकजाताईचं अस्तित्व, राजकीय अस्तित्व राहणार की जाणार यावर खूप मोठा प्रश्नचिन्ह निर्माण झालेला आहे. पंकजाताईंना जर राजकीय अस्तित्व टिकून ठेवायचं असेल तर ही निवडणूक त्यांना जिंकावीच लागणार आहे, नाहीतर त्यांचं अस्तित्वच पणाला लागलेलं आहे. तर आतापर्यंत 27 फेरींचा मतदान मोजून झालेलं आहे आणि त्यांच्या शेवटी 7,000 मताने पंकजाताई आघाडीवर आहेत. जर अशीच लीड भेटत राहिली तर पंकजाताई 100% निवडून येतील. परंतु जर पुढच्या फेरीमध्ये मतदान कमी झालेलं असेल पंकजाताईंना, तर पंकजाताईंना बीडमध्ये पराभवाचा सामना करावा लागू शकतो. मित्रांनो, यावर तुमचं काय म्हणणं आहे? तुमच्या माहितीनुसार कोण निवडून येणार आहे?